आमदार इम्तियाज जलील यांची उमेदवारी निश्चित करण्यासाठी एमआयएमच्या मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला यांनी बंद दाराआड बैठक घेऊन कार्यकर्ते, नगरसेवक आणि पदाधिकारी यांच्या भावना समजून घेतल्यात. लोकसभा निवडणुकीत आपला उमेदवार उभा करायचा आहे या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला यांना पाठवलं असून त्यांनी औरंगाबाद येथील रोशन गेट परिसरातील अब्बास फंक्शन हॉल येथे बंद दाराआड बैठक घेतली. अगोदर त्यांनी कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर नगरसेवक आणि पदाधिकारी यांच्या भावना ऐकून घेतल्यात. हा अहवाल पक्षाचे अध्यक्ष ओवेसी यांना पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर निर्णय घेतला जाईल. कार्यकर्त्यांची इच्छा आहे की लोकसभेची जागा एमआयएम पक्षानं लढवावी. पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी ही धडपड असल्याची चर्चाही सध्या सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी व एमआयएम यांचा संयुक्त निर्णय लवकरच येईल असं कार्यकर्त्यांना यावेळी सांगण्यात आलं आहे. आमदार इम्तियाज जलील यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणीही या बैठकीत कार्यकर्त्यांनी केली आहे.